संगमनेर नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी वास्तविक पाहता या ठिकाणी महायुती म्हणून सगळ्यांचं म्हणजे उमेदवारी करावी असा पालकमंत्री महोदय आणि येथील म्हणजे अमोलजी खताळ आमदार यांच्या उपस्थितीमध्ये मी जी बैठक झालेली होती, त्यामध्ये आदरणीय सुजय दादा विखे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी तिन्ही पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी एकोप्याने जी सुकाणू समिती निर्माण केलेली होती, त्या माध्यमातून म्हणजे साधारणपणे कोणाला किती सीट जागा लढवायच्या या बाबत चर्चा झाली. मात्र ऐनवेळी अचानक शेवटच्या दिवशी कोणालाही काही न सांगता, म्हणजे आम्हाला अंधारात ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला काही सूचना न आल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जवळजवळ 13 ठिकाणी नगराध्यक्षाचा एक व इतर 12 ठिकाणी असे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले. आणि हे दाखल करताना आम्हाला वरिष्ठ आमचे जे नेते आहेत, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तटकरे साहेब, या सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या चिन्हावर आपल्याला स्वतंत्र लढायचं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले. नंतर कालपर्यंत जे काय आता माघारीची तारीख होती आणि त्यावेळेस राज्यामध्ये तिन्ही पक्ष एकत्र असल्यामुळे त्यांनी अशी सूचना केली का जे काही वरचं कॅन्डिडेट आहे, म्हणजे आदरणीय म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पवार यांच्या मिसेस या ठिकाणी उभ्या होत्या आणि त्या ठिकाणी ती उमेदवारी तुम्ही माघार घ्यायची, कारण राज्यामध्ये आपण सगळे एकत्र आहोत असा आदेश त्यांनी दिला. मात्र खाली राष्ट्रवादीचे जे आपले तळागाळातील जे कार्यकर्ते आहेत, सामान्य कार्यकर्ते आहेत, युवक कार्यकर्ते आहेत, युवक महिला आहेत, तर ह्या सगळ्यांना आपल्या वॉर्डामध्ये काम करण्याची संधी मिळावी. कारण युवकांना या ठिकाणी जर आपण जर उमेदवारी जर दिली, निश्चितच त्यांच्याकडून नव्या जोमाने म्हणजे काम चांगल्या रीतीने पार पडतं. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सगळ्या नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी दिली आणि ही संधी दिल्यानंतर निश्चितच या ठिकाणी आमचे जे काही दोन उमेदवार होते, कारण दोन दोन ठिकाणी आम्ही काही काही फॉर्म भरले होते, ते माघार घेऊन एकूण आमचे 8 उमेदवार या याच्यामध्ये उभे आहेत व आज हे सगळे उमेदवार आपल्या समोर आहेत व आजपासून आमच्या प्रचाराला सुरुवात या ठिकाणी होत आहे.
अजित दादा पवार, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, न्यूज युवा वार्ता.